SANGLI Dhangar समाजाच्या वतीनं सत्कार सोहळा पार पडला आणि यामध्ये विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि SANGLIचे आमदार सुधीर गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला. मात्र माजी मंत्री आणि मिरजेचे आमदार सुरेश खाडे, शिराळा भाजप आमदार सत्यजित देशमुख यांचा SANGLI जिल्ह्यातल्या धनगर समाजाला विसर पडला का, असा प्रश्न धनगर समाजाच्या वतीनं आयोजित नागरी सोहळ्यावरून निर्माण झालाय. भाजपाचे SANGLI जिल्ह्यात 4 आमदार निवडून आलेले असताना धनगर समाजाकडून फक्त 2च आमदारांचा सत्कार करण्यात आलाय. समाजाचे आमदार म्हणून गोपीचंद पडळकर, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता, पण यामध्ये SANGLIचे आमदार सुधीर गाडगीळ यांचा देखील सत्कार करण्यात आला. मग मिरजेचे आमदार आणि माजी मंत्री सुरेश खाडे आणि शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख यांचा सत्कार का करण्यात आला नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे. आणि वास्तविक SANGLI महापालिका क्षेत्रातील भाजपाचे माजी नगरसेवक नगरसेविका या सत्कार सोहळ्याच्या समितीमध्ये आहेत. खरं तर हे नगरसेवक ज्यावेळी SANGLIचे पालकमंत्री आणि मंत्री असणारे सुरेश खाडे यांच्या मागेपुढे धावत होते, सुरेश खाडे यांच्याकडून आपल्या प्रभागातील विकास कामे मार्गी लावत होते, तर सुरेश खाडे यांनी धनगर समाज असेल किंवा धनगर समाजाचे नगरसेवक असतील या सगळ्यांना सरळ हाताने मदत करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे जिल्ह्यातील आमदारांचा नागरी सत्कार करत असताना मंत्री नसलेले सुरेश खाडे यांना धनगर समाज किंवा धनगर समाजाचे नगरसेवकां हे विसरले आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.